Nanded येथे पुन्हा सैराटची पुनरावृत्ती. बिहार नाही तर महाराष्ट्रात. नेमकं राज्यात काय घडतंय? नांदेड येथील मिलिंदनगर येथील सक्षम ताटे यांच्यावर गोळ्या झाडून डोक्यात फरशी टाकून केला मर्डर. प्रेयसीने केला मृतदेहासोबत विवाह. नेमकं काय? अचल आणि सक्षम यांचे इंटरकास्ट प्रेमसंबंध होते, त्यातूनच ही सैराटची पुनरावृत्ती झाली. मिळालेल्या माहितीनुसार सक्षम आणि अचल यांचे इंटरकास्ट प्रेमसंबंध होते. अचलच्या वडील आणि भावांना मान्य नसल्याने व अचल आणि सक्षम सांगूनही ऐकत नसल्याने त्याला बोलावून घेतले व त्याच्यावर गोळ्या झाडून डोक्यात फरशी टाकली. अचलला ही हकीकत कळताच तिने टाहो फोडला व मृतदेहाशीच विवाह केला. भूतो न भविष्य काय इतिहास. कॅमेरामनसह महाराष्ट्र न्यूज सोलापूर.
आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं.
कशामुळं?
कास्टमुळे. तू दुसरं कोणाही सोबत बोल, मी करून देतो तुझं लग्न, असं बोलले होते ते मला. आणि त्यांच्या अगोदरही काही दुश्मनी होती वाटते, पण अगोदर ते चांगले मित्र होते.
तुझा भाऊ आणि
माझे दोन्ही भाऊ आणि सक्षम.
सक्षम आणि हे चांगले मित्र होते. नंतर
आमच्या प्रेमसंबंधामुळे त्याला मारण्यात आले.
अच्छा. तुझी काय आता तुला काय म्हणजे काय तुझी भावना काय आता नेमकी?
माझी भावना काहीच नाही, बस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
मग आता आरोपींना शिक्षा होईल त्यांना बरोबर.
हां, आरोपींना शिक्षा व्हायलाच पाहिजे.
काय शिक्षा व्हायला पाहिजे?
फाशी.
बरं, तुझ्या वडिलांनी भावांनी सक्षमला मारले, प्रेम कमी होणार आहे का?
नाही, मी लग्न करेल सक्षमसोबत.
आता सक्षम तर नाही आहे या जगामध्ये, मग कसं काय?
त्यांना नसलं तर काय झालं, आमचं प्रेम तर आहे ना. चला, माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यांना हारूनही जिंकला. आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा, आणि माझ्या मनाने राहील मी. मला माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही, काहीच नाही. आणि माझं वय झालेलं आहे तर मी माझ्या मनाने निर्णय घेऊ शकते.
मग आता पुढचं भविष्य तुझं इथंच राहायचं का कुठं?
इथेच राहायचं आहे आणि सक्षमचीच बनून राहायचं आहे.
पण इथले तुला मंजूर करतील का इथे राहू?
करतील.